Welcome back, dear friends. आज आपण एलिमेंटरी एक्झाम अंतर्गत 12वी रचना शिकणार आहोत. ती आहे चौरस रचना. चौरस, स्क्वेअर. चौरसाच्या सगळ्या बाजू समान लांबीच्या असतात. मग या रचनेमध्ये आपल्याला फक्त एकच बाजूची लांबी दिलेली असेल, त्यावरून आपल्याला चौरसाची रचना करायची आहे. दिलेल्या पायावर चौरसाचा पाया आपण घेतला AB. त्याची लांबी किती दिलेली आहे या ठिकाणी? 4 सेंटीमीटर. क्वेश्चन दिलेला आहे, Construct a square with side 4 centimeter long. 4 centimetre लांबीचा चौरस काढा. 4 सेंटीमीटर लांबी बाजू असलेला चौरस काढा. To construct a square on a given base. या पायावरती आपल्याला काढायचा आहे. आता चौरसाचं तुम्हाला माहिती की चारही बाजू समान लांबीच्या असतात आणि चौरसाचे कोन कसे असतात? बरोबर, काटकोन असतात. कसे असतात? काटकोन. म्हणजे मग या ठिकाणी हा जो बिंदू ए आहे, त्याला आपल्याला काय टाकायचं आहे? परपेंडिक्युलर टाकायचं आहे, लंब टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला 90 अंशाचा कोन या ठिकाणी मिळेल. म्हणजे ती चौरसाची एक बाजू असेल. मग यासाठी आपण कंपासचा उपयोग करायचा आहे. आपण यापूर्वी रचना शिकलो, लंब दुभाजक टाकणे. परपेंडिक्युलर कसा टाकायचा? तर आता या ठिकाणी आपण लंब टाकायचा आहे. तर या ठिकाणी ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं आणि अंदाजे दोन बाजूला अशा प्रकारचे कंस केले. त्याचा फायदा काय होणार आहे की आपल्याला या ठिकाणी निमिष अंतर घ्यायचं आणि वरती कंस केला, दोन्ही कंसांना छेदणारा कंस केला. खाली पण केलं तरी चालणार आहे. ओके, आता इथून आपल्याला परपेंडिक्युलर मिळणार आहे. आपण हा परपेंडिक्युलर काढला बिंदू ए मधून जाणारा. हा आपला ए बिंदू आहे. आता आपल्याला ही बाजू 4 सेंटीमीटर पाहिजे, बरोबर? म्हणजे एवढं अंतर, किती अंतर पाहिजे? AB एवढं अंतर पाहिजे. AB ची लांबी आहे 4 सेंटीमीटर. मग आपण हे अंतर घेतलं, AB एवढं 4 सेंटीमीटर अंतर घेतलं. हे अंतर घेऊन आपण काय करणार आहोत? इकडे अशा प्रकारे कंस टाकणार आहोत. कंस टाकला, हे पण अंतर 4 सेंटीमीटर आलं आणि सुद्धा किती आलं? 4 आलं. कारण तुम्हाला दिसते हे वर्तुळ आहे आणि वर्तुळाच्या त्रिज्या कशा असतात? समान लांबीच्या असतात. म्हणजे AB पण वर्तुळाची त्रिज्या आहे. तुम्ही या बिंदूला B नाव द्या. AD सुद्धा वर्तुळाची काय आहे? त्रिज्या आहे. Both having of equal length. आता पुढची रचना काय करायची आहे तुम्हाला सांगतो की हे अंतर न बदलता कंपासचं टोक डी बिंदूवर ठेवायचं आहे आणि या ठिकाणी कंस करा. कंपासचं टोक बी बिंदूवर ठेवा आणि या ठिकाणी कंस करा. दोनही कंस ज्या ठिकाणी एकत्र येतात तो बिंदू आणि बिंदू बी जोडा किंवा बिंदू डी जोडा. हे बघा, हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे.
अशा प्रकारे जोडला आणि हा बिंदू आणि बिंदू बी जोडायचा आहे. बघा, या बिंदूला नाव देतो मी सी. अशा प्रकारे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला चौकोन ABCD मिळालेला आहे. चौकोन ABCD. आता आपण बघितलं, त्याच्या चारी बाजू सारख्या आहेत का बघा बरं. हे AB अंतर आहे, हे अंतर आहे, हे अंतर सारखं आहे आणि हे सुद्धा अंतर काय आहे?
सारखं.
सारखंच आहे. अशा प्रकारे आपण 4 सेंटीमीटर लांबीचा चौरस ABCD, चौरस म्हणजे काय? जे चारही बाजू समान लांबीच्या आहे, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात square with all sides equal. त्याची लांबी 4 सेंटीमीटर. अशा प्रकारे रचना तुम्हाला करायची आहे. Okay, thank you.